गणपतीच्या काळामध्ये मी एका कुटुंबामध्ये गेले होते आणि आरतीची वेळ झाली. तिथली एक ती व्यक्ती होती, ती मला म्हणाली, थांब हं, माझ्या मुलाला बोलवतो. मला वाटलं ती उठेल, जाईल आणि हाक मारेल किंवा तो कुठेतरी बाहेर असेल, अशा दोन गोष्टी मला वाटल्या. पण त्या व्यक्तीने त्याच्या मुलाला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून बोलवलं. हे मला कधी कळलं, जेव्हा तो मुलगा म्हणाला, हो बाबा मेसेज वाचलाय म्हणून मी आलो. असं म्हणून आम्ही सगळे जमलो, आरती केली. नंतर मी या घटनेचा विचार करताना माझ्या असं लक्षात आलं की हे मोबाईलची आवड म्हणून आहे ती हळूहळू आपण व्यसनाकडे जातोय का? मोबाईल हा उपयुक्त आहेच, त्याची गरज आपल्याला आहे, अनेक प्रकारे आपल्याला तो मदत करतो, ज्ञान देतो. पण ह्या सगळ्यामुळे मोबाईलवर अवलंबून राहण्याची आपल्या मनाला जी सवय झालेली आहे ती कुठेतरी जास्त होते का? तर हो, आपण आजूबाजूला बघितलं तर रस्त्यामध्ये मोबाईलमध्ये गर्क झालेले अनेक लोक दिसतात, ज्यांना आजूबाजूच्या ट्रॅफिकचं भान नसतं, कसलंही भान नसतं. मुलांच्या बाबतीत आपण बघतो की त्यांचं अभ्यासात लक्ष नाही आहे. घरामध्ये सुद्धा कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळे एकमेकांशी संवाद सुद्धा बऱ्याच घरांमध्ये कमी झालेला आहे. हे सगळे दुष्परिणाम आपल्याला जाणवत आहेत बरं का, पण तरीसुद्धा त्याच्याकरता आपण काय करायचं हा एक प्रश्न. एकमेकांना आपण नक्की सांगतो, ए बाबा एवढा मोबाईल बघू नकोस हं, त्रास होईल डोळ्याला किंवा पाठ भरून येईल वगैरे. पण आपण सुद्धा नकळतपणे त्या मोबाईलच्या आकर्षणामध्ये गुंततोय. म्हणूनच ह्या उपयुक्त अशा मोबाईलचा योग्य कारणासाठी आणि योग्य प्रमाणात वापर करून देण्याकरता लागणारा अवेअरनेस आपल्याला आला पाहिजे. त्याच्याकरता आपण काम करायचे आपल्या मनावरती, कारण हे मनच आहे ना जे आपल्याला कायम त्या मोबाईलकडे घेऊन जातं. त्यामुळे या मनालाच आपण सवय लावायची आहे की ह्याच्यापुढे मोबाईल जो काय वापरशील तो योग्य कारणाकरता आणि योग्य प्रमाणात. मग ते कसं काय साध्य करायचं, तर त्याच्याकरता एक मेडिटेशन आम्ही घेऊन आलेलो आहोत, जे मेडिटेशन तुम्ही कमीत कमी सलगपणे रोज एकवीस दिवस ऐकावं अशी आमची अपेक्षा आहे. नवे नवे नम्र विनंती आहे, कारण हे मोबाईलचं व्यसन किंवा अति आवड कमी करण्याकरता म्हणून हे मेडिटेशन काम करेल. हे मेडिटेशन फक्त ऐकायचं आहे, फक्त नियमितपणा त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि एकदा मेडिटेशन ऐकायला सुरुवात केली की ते शेवटपर्यंत ऐकायचं आहे.
चला तर मग आपल्याच मनामध्ये आपण जागरूक होऊया आणि आपली मोबाईलची आवड किंवा मोबाईलचे काही दुष्परिणाम नकळतपणे आपल्यावर होत आहेत ते कमी करण्याकरता एक पाऊल आपणच पुढे टाकूया. हे मेडिटेशन ऐकूया आणि मोबाईलमध्ये वाया जाणारा वेळ सत्कारणी लावूया.